वरोरा इथं स्वर्गीय चंद्रभागाबाई नारायण घुमे संस्थेतर्फे रक्तदान शिबिर संपन्न. 24 रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. सामाजिक दायित्वाची जाणीव ठेवत वरोरा येथील स्वर्गीय चंद्रभागाबाई नारायण घुमे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं नुकतेच एका रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. संस्थेचे उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांचा वाढदिवस तसेच स्वर्गीय पुष्पलता मारुती घुमे यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून 25 जानेवारी रोजी श्री गुरुदेव सेवा मंडळ, वरोरा इथं हा स्तुत्य उपक्रम पार पडला. शिबिराचे औपचारिक उद्घाटन गोंडवाना विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर सागर वझे व स्थानिक नगरसेविका मनीषा संजय दानव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष मारुती घुमे, उपाध्यक्ष संजय दानव, सचिव आशिष घुमे यांच्यासह पत्रकार सारथी ठाकूर व अभिषेक भागडे प्रामुख्यानं उपस्थित होते. यावेळी नगरसेवक संतोष पवार, प्रवीण चिमुरकर, अक्षय भिवदरे आणि सामाजिक कार्यकर्ते भरत तेला, सचिन तडस, मंगेश पिसाळ, संजय गैनेवार, अमित आसेकर, महादेव पारखी यांनी शिबिराला भेट देऊन रक्तदात्यांचं मनोबल वाढवले व त्यांचं अभिनंदन केले. या शिबिरात एकूण 24 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून माणुसकीचा संदेश दिला. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी प्रशांत साळवे, चेतन बुरडकर, नूतन बुरडकर, फिरोज शेख, सुनील इंगळे, आशिष करडभुजे, शंकर आत्रामणी, हर्षल दानव यांनी विशेष परिश्रम घेतले. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी आशिष कोटकर, वरोरा भद्रावती प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.